नमस्कार मंडळी, इंटरनेटवर कधी कोण व्हायरल होईल आणि कोण ट्रेंडिंगला येईल काही सांगता येत नाही. महाराष्ट्राची नागपूरमध्ये जन्मलेली एक मराठी अभिनेत्री, नाव आहे गिरिजा ओक, सध्या देशामध्ये व्हायरल आहे, ट्रेंडिंगला आहे. नॅशनल सेन्सेशन, नॅशनल क्रश असे अनेक नावं, अशा अनेक उपाध्या गिरिजा ओक यांना मिळत आहेत. गिरिजा ओक यांनी मराठी इंडस्ट्रीमध्ये नाव तर कमवलंच आहे, शिवाय त्यांनी हिंदी फिल्ममध्ये देखील काम केले. मराठी पिक्चर्स, थिएटर करत असताना हिंदी पिक्चरमध्ये देखील काम केले. शाहरुख खान सोबत काम केलंय, आमिर खान यांच्या तारे जमीन पर या पिक्चरमध्ये देखील काम केलंय. त्यासोबतच अनेक वेब सिरीज केल्यात. महाराष्ट्रामध्ये गिरिजा ओक यांची ओळख चांगलीच आहे, परंतु एका क्लिपमुळे सध्या त्या देशामध्ये व्हायरल आहेत. इंटरनेटवर नवीन नॅशनल क्रश गिरिजा ओक झाले आहेत. काही दिवसापूर्वी जवळपास आठ नऊ दहा डिसेंबरच्या दरम्यान गिरिजा ओक यांचा लल्लन टॉपला दिलेला इंटरव्ह्यूची एक क्लिप व्हायरल झाली. ब्ल्यू साडी घातलेली गिरिजा ओक यांचा इंटरव्ह्यू चालू होता, सौरभ द्विवेदी सोबत होते. या इंटरव्ह्यूचा एक छोटासा पार्ट, एक छोटीशी क्लिप लल्लन टॉपने त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवर टाकली. त्या क्लिपमध्ये गिरिजा ओक यांचं कम्युनिकेशन स्किल, बोलण्याची स्टाईल, त्यांनी सांगितलेले किस्से असं लोकांना आवडलं की गिरिजा ओक नॅशनल क्रशच झाल्या. इंटरनेटवर सध्या एकच नाव गाजतंय, ते म्हणजे गिरिजा ओक. हे सगळं बघून गिरिजा ओक आनंदी देखील आहेत, परंतु त्यांनी हे सगळं सांगत असताना इंटरनेटवर सध्या A I generated images, morph videos बनवण्यात येत आहेत, त्याची देखील खंत व्यक्त केली. त्यांना हे सगळं चांगलं वाटतंय, परंतु ज्या प्रकारे अश्लील व्हिडिओ देखील इंटरनेटवर ए आय ची मदत घेऊन त्यांचे बनवले जात आहेत, त्याचं दुःख वाटतं. गिरिजा ओक यांचं लग्न झालेलं आहे, बारा वर्षाचा मुलगा आहे. त्यावर ते बोलत असताना म्हटलंय की हे सगळे व्हिडिओ जेव्हा माझा मुलगा मोठा होईल, तो सुद्धा इंटरनेट सोशल मीडिया बघेल, तेव्हा जर त्याच्यासमोर हा व्हिडिओ आला, असे व्हिडिओ आले तर तो माझ्याविषयी काय विचार करेल. मित्रांनो, सोशल मीडियावर सध्या काय व्हायरल होईल ते सांगता येत नाही, त्यामुळं इंटरनेटचा वापर योग्य रीतीनेच केला पाहिजे. चांगल्या गोष्टीसाठीच इंटरनेटचा, सोशल मीडियाचा वापर झाला पाहिजे. गिरिजा ओक सध्या व्हायरल आहेत इंटरनेटवर, नॅशनल क्रश म्हणून सध्या त्या चर्चेचा विषय आहे, चर्चेचा चेहरा आहे. परंतु कुठेतरी त्यांनी सगळ्यांना सावध केलंय की ह्या गोष्टीचा चांगला वापरच केला पाहिजे, चांगलं म्हणूनच याच्याकडे बघितलं पाहिजे आणि योग्य रीतीनेच वापर केला पाहिजे, असा संदेश देखील गिरिजा ओक यांनी व्हिडिओच्या माध्यमातून दिलाय. मित्रांनो, या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.